जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज माहिती आहे का मंडळी, रिदान बघा कसा रडून राहिला. त्याचा टेडी बघा, मी दाखवते चला तुम्हाला, टेडीचं दाखवते तुम्हाला. हा बघा, हा बघा मंडळी, रिदान त्याचा टेडी. रिदान
हं?
का रे, काय झालं?
टेडी फाटला.
हा
टेडी फाटला.
टेडी फाटला, टेडी फाटला.
हा.
ओले बाबा, कुठून कुठून फाटला बेटा?
इथून इथून इथून.
कुठून कुठून फाटला मग? कुठून कुठून फाटला बेटा?
अजून हा इथून.
हा अरे बापा रे.
इथं.
बघा मंडळी, रिदानचा टेडी फाटला म्हणते. हा हा आहे मंडळी वॉशेबल. हा उठा साईड. याचं नाव काय तुझ्या याचं टेडीचं?
पिकाचू पिका.
आ
पिकाचू पिका.
पिकाचू. कोणता पिकाचू आहे?
पिकाचू पिका.
हा पिका आहे, हा छोटा पिका.
हा.
ओरे बापा रे, हो का? हे बघा मंडळी, हा आहे मंडळी वॉशेबल. हा तर मग मी कसं ते चेन वगैरे काढली आहे, बघितलं मी अगोदर कुठून कुठून, पण तरी हा इथनं बघा, इथनं हा फाटलेला आहे. इथनं मग आता काय म्हणते शिवून द्यावं लागेल मला. शिवून देईन बेटा, शिवून देईन. मान तू नाही ना, तू नाही ना, तू ना तू. बघा मंडळी, रिदान आपल्या टेडीला घेऊन बघा कसा रडते. हे नाटक करते, नाटक करत आहे, नाटक करत आहे. चुपचाप आहे आपला त्याचा टेडी, त्याचा पिका आणि त्याचा पिकाचू. पिकाचू दाखव मला. पिकाचू आणि पिका, तो तर पिका आहे ना, हा आहे ना पिकाचू.
हा पिका आहे. पिका नाही, हा पिकाचू. हा पिका. हा मोठा पिकाचू, हा पिका.
रिअली सच्ची? बरं मी शिवून देईन मा, शिवून देईन बेटी, माझ्या बाबूचं टेडी शिवून देईन. त्याला माहीत आहे का मंडळी, या दोघांना माहीत आहे का टेडीला, रिदान रोज जेवण करायला बसते तर जेवण चारून देते, हा त्यांना पाणी पाजून देते, त्यांच्यासोबत झोपतो. तुझे फ्रेंड्स आहे ते? फ्रेंड्स आहे तुझे? सच में? ओ फाटून गेला. तू कशाला त्याच्यावरती असा बसतो मग? आ कशाला बसतो त्याच्यावरती?
खेळतो मी त्यांच्यासोबत.
आ
खेळतो मी त्यांच्यासोबत.
हो खेळतो मी ते नाही म्हणत. मग आता बघ बरं, असा तो फाटला ना तिथून, मग आता आ <laughs> शिवून दिला बाबी. तर मंडळी, रिदानचा पिका आणि पिकाचू <laughs> बघा मंडळी, नौटंकी कसा करतो हा. नाटक बघा याचे नाटक. हा नाटक करत होता, नाटक नाटक करतो तू. सच्ची बोल, सच्ची बोल. हं? सच्ची इथं इथं सच्ची सच्ची.
हे बघ ना, असंच त्यांना
आसू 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 दिसत आहे का मंडळी? बघा बरं याची वाला तुम्हाला याचे आसू दिसत आहे का?
इथं हात लावून बघ.
आचा झुटा का मंडळी.
थांब थांब,
हा. तर मंडळी, हा बघा कसा खोटा बोलत. चला, नाटक करते, नाटक करते, नौटंकी. तर मंडळी, तुम्हा लोकांना आम्हा दोघा मायलेकाची जोडी कशी वाटते तर प्लीज आम्हाला कमेंट्समध्ये.
बघ ना, मी रडत आहो, इथं हात लावून बघ.
रडत आहे हा मंडळी, रडत आहे. झालं झालं. तर मंडळी, तुम्हाला आम्हा दोघा मायलेकाची जोडी कशी वाटते तर प्लीज मला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
सांगा
आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आमच्या चॅनलला
असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
thank you.
Thank you. हा.